नमस्कार, ब्रेकनंतर पुन्हा एकदा आपलं स्वागत आहे. विद्यार्थी पालक यांच्याबरोबरचं नातं मजबूत होण्याकरिता नवरात्र दांडिया कार्यक्रमासारख्या सांस्कृतिक कार्यक्रमांचे वर्षभर आयोजन सनलाइट इंग्लिश मीडियम स्कूल करत असल्याचे प्रतिपादन एस एस पी एम शिक्षण संस्थेचे संस्थापक सचिव बापूसाहेब शिंदे सर यांनी काळे बोराटे नगर येथे बोलताना केले. काळे बोराटे नगरमधील लोकप्रिय सनलाइट इंग्लिश मीडियम स्कूलच्या वतीनं यंदा नवरात्रीच्या निमित्तानं भव्य महिला दांडिया नाईट कार्यक्रमाचे आयोजन निखिल ज्वेलर्स यांच्या सहकार्याने करण्यात आले होते. यावेळी उद्घाटन प्रसंगी बापूसाहेब शिंदे सर हे बोलत होते. या प्रसंगी एस एस पी एम संस्थेच्या अध्यक्षा Archana Shinde madam, Sunlight English medium स्कूलच्या प्रिन्सिपल शुभांगी देशपांडे मॅडम, सर्व शिक्षक, मोठ्या संख्येने महिला पालक उपस्थित होते. लकी ड्रॉमधून भाग्यवान महिलांना यावेळी गोल्डन चोकर, ठुशी, लेडीज कडा अशी आकर्षक बक्षिसं देण्यात आली. दांडिया नाईट कार्यक्रमात सहभागी झालेल्या प्रत्येक महिलेस आकर्षक गिफ्ट देखील देण्यात आले. सर्वांना उपवासाचा फराळ देण्यात आला. सनलाइट इंग्लिश मीडियम स्कूल वर्षभर राष्ट्रीय दिन स्पर्धा, वार्षिक स्नेहसंमेलन असे कार्यक्रम राबवत असते. नुकत्याच झालेल्या गणेश विसर्जनाच्या भव्य मिरवणुकीने काळे बोराटे नगरवासियांचे स्कूलच्या विद्यार्थ्यांनी लक्ष वेधून घेतले. नवरात्रीच्या निमित्तानं पहिल्यांदाच या परिसरात दांडिया नाईट कार्यक्रम आयोजित केला. याबद्दल सर्व पालकांनी, नागरिकांनी सनलाइट इंग्लिश मीडियम स्कूलच्या व्यवस्थापनाचे कौतुक करत आभार मानले आहे. पाहूया या कार्यक्रमाचा हा वृत्तांत.
ह्या स्कूलनी जी प्रगतीच्या वाटेने जी जी दिशेने जी प्रग स्कूल चालले, त्या उद्दिष्टातून आम्ही आज आपल्या स्कूलमध्ये नवरात्र महोत्सव दांडिया नाईट हा कार्यक्रम आम्ही सर्व माझ्या पालक महिलांसाठी आयोजित केला. हा कार्यक्रम आयोजित करण्यासाठी आमचा सर्व स्कूलचा टीचर स्टाफ, आपल्या स्कूलचे प्रिन्सिपल देशपांडे मॅडम आणि ह्या कार्यक्रमामध्ये सहभागी झालेले सर्व माझे महिला पालक वर्ग त्यांचं मी स्कूलच्या वतीनं आभार व्यक्त करतो. आणि असंच पुढे मला तुम्ही आपल्या काळे आपल्या स्कूलसाठी तुम्ही साथ द्या. मी तुमच्यासाठी, आपल्या विद्यार्थ्यांसाठी आणि पालकांसाठी ही दांडिया नाईट काहीच नाही. अजून इथून पुढे जर तुम्ही अशी साथ दिली तर मी भरपूर काही आपल्या काळेपडळ भागातल्या विद्यार्थ्यांसाठी आणि पालकांसाठी देण्याची माझी इच्छा आहे. तर हे काम मी एकटा करू शकत नाही, तर हे सर्व जे जमलेले माझे महिला पालक आहेत, हे सर्व आपलं सनलाईटचं कुटुंब आहे. मी हे असं समजून हा कार्यक्रम घेतो.
हा कार्यक्रम आपल्या स्कूलमध्ये भरपूर कार्यक्रम होतात, ॲक्टिव्हिटी होती, परंतु आम्ही आमच्या शिक्षक स्टाफमध्ये मीटिंग घेतली आणि एक आम्ही असं नियोजन केलं की आपल्या पालकांसाठी देखील काहीतरी कार्यक्रम घेतला पाहिजे. आपले पालक देखील कुठेतरी त्यांना टेज भेटलं पाहिजे, म्हणून हा आम्ही कार्यक्रम आयोजित केला आणि या कार्यक्रमाला भरपूर सर्व पालक सहभागी झाले. त्यामुळे मी या पालकांचा आभार व्यक्त करतो आणि हा कार्यक्रम जास्त काही बोलत नाही, कारण तुमचा असाच आपल्या सनलाइट इंग्लिश मिडियम स्कूलवरती प्रेम राहू द्या, एवढंच मी माझं मनोगत व्यक्त करतो.
ऐसा कठिन पल, ऐसी घड़ी है, विपदा आन पड़ी है. तू ही दिखा अब रास्ता, ये दुनिया रास्ता रोके खड़ी है. मेरा जीवन बना एक संग्राम, ओ शेरों वाली.
गाडी कोणाची आहे?
नाही सर, पॅरेंट्सचे.
पुढे पुढे घ्या.